वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदास आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत दलित चळवळीतील ज्येष्ठ नेते प्राध्यापक दासू वाघमारे व गंगाधरआप्पा रोडे यांनी रिपाईमध्ये पुन्हा घरवापसी करून जाहीर प्रवेश केला आहे. दिनांक 8 जून 2022 रोजी केंद्रीय समाज कल्याण मंत्री तथा रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले अंबाजोगाई येथे आले असता कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये रिपाईचे युवा प्रदेश अध्यक्ष पप्पू कागदे, प्रदेश सचिव भास्कर नाना रोडे, रिपाईचे राज्य उपाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ भालेराव व अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत दलित चळवळीतील ज्येष्ठ नेते प्राध्यापक दासू वाघमारे व गंगाधरआप्पा रोडे यांनी रिपाईमध्ये घर वापसी करून जाहीर प्रवेश करण्यात आला आहे. रिपाईचे राज्य सचिव भास्कर नाना रोडे यांच्या पुढाकारातून प्राध्यापक दासू वाघमारे व गंगाधरआप्पा रोडे यांनी अनेक कार्यकाळाच्या कालखंडानंतर रिपाईमध्ये पुन्हा प्रवेश केल्यामुळे पक्षाला पुन्हा बळकटी येऊन पक्षाचे विचार तळागाळात पोहोचवण्यासाठी सर्व ताकदीनिशी प्रयत्न केले जातील, अशी प्रतिक्रिया रिपाईचे राज्य सचिव भास्कर नाना रोडे, प्राध्यापक दासू वाघमारे, गंगाधरआप्पा रोडे यांनी दिली आहे. पाहूया.
काल दिनांक 8 रोजी माझ्या पक्षाचे नेते, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. दौऱ्यावर आल्याच्या नंतर कार्यक्रम हा प्राध्यापक कमलाकर कांबळे यांच्या सेवागौरवच्या निमित्तानं बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्याच्या नंतर त्यांनी बीड जिल्ह्यातील सर्व चळवळीचा आढावा घेतला. घेतल्याच्या नंतर त्यांना ज्या काही गोष्टी दिसून आल्या, तदनंतर त्यांनी त्या बैठकीमध्ये आमचे ज्येष्ठ नेते, जुने चळवळीतले सहकारी गंगाधरआप्पा रोडे तथा ज्यांनी दलित पॅन्थरपासून रिपब्लिकन चळवळीपर्यंत ज्यांनी या चळवळीला बळ दिलं, कष्टकऱ्यांच्या गोरगरिबांच्या प्रश्नासाठी झुंज दिली, असे ते प्राध्यापक वाघमारे सर यांना बोलावून घेऊन आपण या चळवळीला गती देण्यासाठी विनंती करून त्यांच्यावरती महत्त्वाची जिम्मेदारी या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यांना पक्षामध्ये सक्रिय राहून पक्षकार्य वाढविण्यासाठी पक्ष तळागाळातल्या लोकांपर्यंत जावा आणि या ठिकाणी उद्या होणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या बाबतीत मोर्चे बांधणी करून आपण पक्ष बळकट करावा अशा पद्धतीचे आदेश वजा सूचना आणि विनंती केली. त्यानंतर त्यांना त्या ठिकाणी सक्रिय राहण्यासाठी त्यांना अधिकृतपणे महाराष्ट्र राज्य कमिटी व मराठवाडा कमिटीवरचं पदसिद्ध पदाधिकारी लवकरच त्यांच्या आदेशानुसार जाहीर होईल. त्यावेळेस त्यांचा या ठिकाणी आजपासून निश्चितच ते या चळवळीचं बळ वाढवतील आणि दिलेल्या संधीचं जोपर्यंत आत्तापर्यंत त्यांनी 40 वर्षापासून दलित चळवळीमध्येच काम केलेलं आहे. त्यांनी दलित चळवळीतलचे अन्याय, अत्याचार, गोरगरिबांच्या कल्याणाचीच कामं केलेली आहेत आणि रिपब्लिकन पक्षामध्येच होते, दलित पॅन्थरमध्येच होते, परंतु सक्रिय नव्हते. परंतु त्यांना आठवले साहेबांच्या विनंतीमुळं ऊर्जा मिळालेली आहे आणि त्या पद्धतीने आता ते बळ लावून काम करतील अशा पद्धतीची अपेक्षा करतो. ते दोन्ही माझे सन्माननीय जुने नेते आहेत. मी त्यांच्या आधिपत्याखाली स्वतः घडलेलो आहे, तेव्हा त्यांनी आल्याचा अतिशय आनंद मला स्वतःला होत आहे. या रिपब्लिकन पक्षाचा राज्याचा सचिव नात्यानं मी त्यांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो.
सर, तुम्ही बऱ्याच दिवसानंतर स्वगृही परतला, तुम्हाला काय वाटतं, पुढची तुमची दिशा आणि धोरणं काय असतील?
माननीय खासदार रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेल्या 30 ते 35 वर्षापासून सतत काम केलेलं आहे. दलित पॅन्थरच्या स्थापनेपासून परळीमध्ये दलित पॅन्थर स्थापन करून त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या आदेशाखाली या ठिकाणी अनेक उपक्रम आम्ही राबवले. सामान्य माणसाचे, दीनदलिताचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही अहोरात्र मोर्चे काढले. याशिवाय या ठिकाणी आंदोलनं केली. खेड्यापाड्यामध्ये जेव्हा अन्याय अत्याचार होत होते, समाजावर त्या ठिकाणी जयंती काढण्यासाठी दबाव येत होता, त्या त्या ठिकाणी आम्ही धावून गेलो आणि ज्या ज्या ठिकाणी आम्हाला अडचण वाटली त्यावेळेला रामदासजी आठवले आणि आमचे भास्कर नाना रोडे, गंगाधरआप्पा रोडे, धम्मानंदजी मुंडे आम्ही सर्वांनी त्या गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी हा अन्याय दूर करण्याचा प्रयत्न केला. पोलिसावर देखील त्या ठिकाणी म्हणजे पोलिसांचं सहकार्य घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याशिवाय आम्ही या ठिकाणी काल 8 तारखेला माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब हे अंबाजोगाईला आमचे सहकारी प्राध्यापक प्राचार्य कमलाकर कांबळेजी यांचा सेवागौरव समारंभ होता, त्या ठिकाणी आले होते आणि त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी निमंत्रित केलेलं होतं. खासदार रामदासजी आठवले साहेब, नामदार रामदासजी आठवले साहेब हे यांची कार्यकर्त्यासोबत जेव्हा रेस्ट हाऊसला बैठक होती त्या बैठकीमध्ये गंगाधरआप्पा रोडे आणि मी, आम्हाला आठवले साहेबांनी पप्पू कागदेजी, याशिवाय भास्कर नाना रोडे आणि डॉक्टर सिद्धार्थ भालेराव आणि असंख्य कार्यकर्त्याच्या उपस्थितीमध्ये आम्हाला साहेबांनी आदेश दिला, आठवले साहेबांनी, की तुम्ही पुन्हा सक्रिय व्हा आणि पुन्हा रिपाईमध्ये काम करा.
या सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही माझ्यासोबत पूर्वीपासून काम केलेलं आहे, याच्यापुढे देखील अशाच पद्धतीनं काम करा आणि पक्ष वाढवण्यासाठी या केवळ परळीपुरतंच नव्हे तर परळीच्या आजूबाजूला बीड जिल्ह्यामध्ये सतत कार्यरत राहा, अशा प्रकारचा त्यांनी आम्हाला आदेश दिला. आम्ही पक्ष सोडून गेलो नव्हतो, परंतु काही कारणामुळे अल्पकाळ त्या ठिकाणी पक्षापासून थोडंसं म्हणजे चळवळीपासून थोडंसं दूर होतो. परंतु आता आमचे सहकारी भास्कर नाना, पप्पूजी कागदे, गंगाधर आप्पा यांच्या सहकार्याने ही चळवळ पुन्हा त्या ठिकाणी नामदार आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पुढं वाढवण्याचा प्रयत्न करू आणि रामदासजी आठवले यांची रिपाई गावागावामध्ये पूर्वी तर आहेच, परंतु कार्यकर्त्यांना पुन्हा उभारी देण्याचा प्रयत्न करू, अशा प्रकारची या ठिकाणी मी ग्वाही देतो.
आप्पा, तुम्ही सुद्धा मध्यंतरी डिस्टर्ब झाला होतात, चळवळीचा थोडंसं अलिप्त राहिला होतात, परंतु चळवळीला कुठंतरी खिंडार पडल्यासारखं झालं होतं. आता तुमच्या परत स्वघरी येण्यानं पुन्हा चळवळीला एक नवी संजीवनी भेटणार आहे, तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे आपलं म्हणणं. नामदार रामदासजी आठवले साहेब केंद्रीय मंत्री यांच्या नेतृत्व म्हणजे आताच नाही तर पूर्वीपासून काम केलेलं आहे. गेली 35-40 वर्ष आम्ही तर काम केलंच, पण आत्ता ह्या मध्यंतरी माझ्या जरा थोडंसं मी बाजूला जरा माझ्या काही खाजगी कामामुळे बाजूला सरकलो होतो, पण मला रिपाई सुटवत नव्हती, रामदास आठवले सुटवत नव्हते.
तुम्ही दिग्गज नेत्यांना आदरणीय भास्कर नानांनी पुन्हा परत एकदा इकडे आणण्यासाठी त्यांनी मेहनत घेतली, हे खरं आहे का?
खरं आहे का? बरोबर आहे, बरेच.
नानामुळेच तुम्ही इकडे आलात, बरोबर.
यस यस, त्याच्यात विषयच नाही काही.
म्हणजे नानाचे सुद्धा खूप आभार व्यक्त करायला आहे, बरोबर आहे ना?
हो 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 हो, बरोबर बरोबर.
कारण स्वघरी परत येण्यासाठी नानांनी खूप धडपड केली, तळमळ केली आणि योग्य मार्गावरती परत तुम्ही आलात.
हो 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 हो.
परत एकदा आमच्या चॅनलच्या वतीनं सुद्धा आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कॅमेरामन मुकुंद ताटेसह Vaijnath Gaikwad, RHTC news network, Parli.